नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत YCMOU मुक्त विद्यापीठ यांचे 2025-26 याचे ॲडमिशन चालू झालेले आहे. तर मित्रांनो, आपण पाहणार आहोत की ह्या ॲडमिशनची लास्ट दिनांक काय आहे. चला तर व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर विद्यार्थी मित्रांनो, या इथे विद्यापीठाकडून एक परिपत्रक जाहीर करण्यात आलेले आहे दिनांक 1 जुलै 2025ला. यामध्ये माहिती दिलेली आहे की विद्यापीठाने घेतलेल्या निर्णयानुसार कृषी शिक्षणक्रम, B.Ed, B.Ed विशेष या सर्व शिक्षणक्रमांव्यतिरिक्त उर्वरित सर्व शिक्षणक्रमांसाठी जुलै 2025 या सत्राकरिता ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया खालीलप्रमाणे सुरू करण्यात आलेली आहे. तर यामध्ये तपशील दिलेला आहे. ऑनलाईन प्रवेश अर्ज विनाविलंब शुल्क भरण्याची मुदत आणि मुदत आहे दिनांक 1 जुलै 2025 ते दिनांक 31 जुलै 2025 पर्यंत असणार आहे. तर मित्रांनो, हे जे ॲडमिशन आहे ते चालू झालेले आहे आणि ते ॲडमिशन 1 जुलैला चालू झालेले आहे आणि त्याची शेवटची दिनांक ही 31 जुलै असणार आहे. तर या इथे माहिती दिलेली आहे, जुलै 2025 सत्राकरिता ज्या शिक्षणक्रमाला ऑनलाईन प्रवेश घ्यायचा आहे त्या विद्यार्थ्यांनी विद्यापीठाच्या वेबसाईट म्हणजे संकेतस्थळ, ही संकेतस्थळ जे आहे, वेबसाईट आहे ती आहे ycmoudigitaluniversity.ac या संकेतस्थळावरील होमपेजवर जाऊन ॲडमिशन या टॅबवर प्रोस्पेक्टस म्हणजेच मित्रांनो माहिती पुस्तिका, आपल्याला जे काही ॲडमिशन घ्यायचे आहे ज्या वर्षाकरिता त्याची पूर्ण माहिती पुस्तिका आपल्याला मिळते. तर त्या ठिकाणी जाऊन आपल्याला 2025 या ठिकाणी विविध शिक्षण क्रमांच्या माहिती पुस्तिका उपलब्ध आहेत. आपल्याला जे कोणतं ॲडमिशन घ्यायचं त्याबद्दल पूर्ण माहिती आपण वाचू शकतो. त्यामध्ये फीस किती आहे, विषय कोणता आहे, ते सर्व माहिती या माहिती पुस्तिकेमध्ये दिलेली असते. त्यानंतर सूचना क्रमांक 2 आहे, प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांनी वर नमूद केलेल्या विहित कालावधीत अचूक भरलेला प्रवेश अर्ज आणि प्रवेश घेत असलेल्या शिक्षणक्रमाचे शुल्क ऑनलाईन पद्धतीने भरून विद्यार्थ्यास प्रवेश अर्ज सादर करता येईल. त्यानंतर मुद्दा क्रमांक 3 आहे, विद्यार्थ्यांनी वर दिलेल्या विहित मुदतीतच ऑनलाईन प्रवेश अर्ज भरून आपला प्रवेश निश्चित करावा. यानंतर मुद्दा क्रमांक 4 आहे, प्रवेशाबाबत काही तांत्रिक अडचणी असतील तर सकाळी 10:30 ते सायंकाळी 5:30 पर्यंत या कार्यालयीन वेळेत व महिन्यातील पहिल्या व तिसऱ्या शनिवार रविवार या सार्वजनिक सुट्ट्या वगळून खाली क्रमांकावर संपर्क साधावा. मित्रांनो, चौथा क्रमांकाची सूचना जी आहे ती अत्यंत महत्त्वाची आहे. जर आपल्याला काही डाऊट असतील तर आपण या खाली दिलेल्या नंबरवरती आपण संपर्क करू शकतो सकाळी 10:30 ते सायंकाळी 5:30 वाजता. त्याचबरोबर पहिला आणि तिसरा शनिवार त्याचबरोबर सुट्ट्या वगळून आपण काही डाऊट असतील, अडचणी असतील तर ह्या नंबरवरती संपर्क करू शकतो. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आपण पाहिलेले आहे YCMOU मुक्त विद्यापीठ यांचे सत्र 2025-26 या वर्षाचे ॲडमिशन चालू झालेले आहे. तर आपण त्वरित आपले ॲडमिशन जे आहे ते पूर्ण करावे, फॉर्म भरावा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत भेटूयात. धन्यवाद.